Good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आमची बीचवरची अलिबाग मधली अं, पहिली मॉर्निंग आहे. सो आमचा हा आजचा लुक असा आहे, इकडं ताईंचा असा आहे आणि इकडे मोदक. आणि हे काय बघताय तिथं? अरे वा, तर इथं बघा छोटे छोटे फिश आहेत. मी तुम्हाला ते बॅकनी दाखवते. तर फायनली हा आता आम्ही निघालो बीचवरती आहे ना मोदक?
एचीच्या माईला मारतो मालतोय. हाय हाय कर, हाय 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 कर, हाय हाय हाय.
अरे अरे, ह्या तिघांनी पण मॅचिंग केले का तुम्ही? हो का, ह्या तिघ हाय. ओ करताय करताय, आता शिकलं शिकलं.
बघा फिश कसे आहेत, छान छान फिश आहेत ना. हम्म फिशला रक्त बघ कसलं लाल दिसतोय फिश.
चलो चलो, साबण घ्यायचं का बीचवरती आंघोळीला?
नको,
असंच म्हणते काय, खरं खरं थोडी घ्यायचं. चला हा, चला चला.
तुझी काय गॅरंटी. चला
फायनली बीच वरती आलो. तर बघा फायनली इकडे मागं तुम्ही बघू शकता फुल हवाच. ओके, हाच सुकून बघायला आलोय खास, ह्योच तो सुकून.
म्हणत होते ना गळ्याचं भारी आहे. आता बघ गळ्याचं भारी आहे का?
हा है ना, इथला पण भारी आहे रे. शंभू लगेच म्हणते आता बघ गोव्याचा भारी आहे का, कारण आम्ही जेव्हा रात्री आलेलो ना तेव्हा मूड ऑफ झालेला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोक इथं एन्जॉय करायला येतात आणि कोण कोण इथं क्रिकेट खेळायला येते, बघितलं का?
हा आपण क्रिकेट खेळू यांच्यासोबत, तुझा पाण्यात खेळा.
हा हो, तुम्ही तर घरीदारी नुसतं क्रिकेटच खेळायची कामं करा, हाय ना?
मोदक लय खुश झालाय.
हा मधू, ए मधुडी,
कुठे मारते हात कर. ए बघ
मोदक लय खुश झाला ना. आता मोदकची मज्जा
तू
इथपर्यंत पाणी येऊन,
बघूयात.
गाडी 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 बघ.
डुबुक डुबुक कसं करतोय ते मोदकचं कळलं आता.
इथपर्यंत पाणी येऊन गेलं इथपर्यंत.
मधू, ए मधुडी, ए मोदी, कुठे चालली ग?
ए मोदू, मोद्या, मोद्या.
ए मोदी, हरामी मोदी. मोदी सरकार आता थेट जाणार आहे बीच मध्ये,
इकडे परी परी
पाण्यात.
थेट पाण्यात. होय.
परी लवकर पळ.
तर आता अशा पद्धतीने आम्ही पाण्यात एंट्री करणार आहे. शंभू, शंभू बघा किती पुढे गेला. ए पोरा, लय पुढे नाही जायचं.
बघा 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 कसले कपडे घातल्यात, असले कपडे शोभतात का हिला, शोभतात का?
आणि तुम्हाला माहिती हे कपडे कुठे घेतलेत?
नाही काय संबंध नाही माझा, काय संबंध
हा काय संबंध नाही. वा भाई वा, आपणच घेताना अजून म्हणता असली कपडे असली कपडे.
माझा, काय संबंध? हे, हा? असला माल नाही पटत.
अरे तिकडे काय बोट आहेत ना त्या
कुठला?
हो, पाण्यात बनाना बघ.
नाही नाही ते माणसं आहेत.
माणसं आहेत का? ठीक आहे, तर आता आम्ही डायरेक्टली जाऊन डुबुक डुबुक करणार आहे. आणि इकडे मोदक बघा माग.
हा मस्त मस्त.
मोदुडीची फायनली पाण्यात एंट्री आणि आता त्याचे एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता.
<laughs> बेलय ते.
मधू, पाणी पाणी काय पाणी?
घाबरले.
आयो, विषयच हार्ड आता, विषयच हार्ड आता, विषयच हार्ड झाला सगळा.
आता बेलय ते.
होय
बेलस का?
जसं पहिल्यांदा ही पोरगी घाबरत होती पाण्यात आल्यावर, तसं हे घाबरत होत.
हा, जशी ही पोरगी पाण्यात घाबरायची तसं मोदक मी आज केलंय. फर्स्ट एक्सपिरियन्स.
ए तुम्ही ते बनवा ना किल्ला बिल्ला, काय
नाही नाही, बे-
नाही हो, अजून
तुमचं म्हणणं.
घाबरत नव्हती ती. ती पडली पाण्यात त्याच्यामुळे घाबरत होती.
ती पडली.
पण हे पाणी लागताच प्यायला लागले.
हा पडली. ह्यांचा बघा विषय. चला अ, चला पटकन बसून घ्या. धरा, लांब धरा.
लांब मी नाही धरणार कुठंच लांब.
मग नाही नाही, तुम्ही पण यायचंय, लांब धरा.
जा भिजा तुम्ही. अरे गाडी चावी आहे ती भिजल.
एक काम कर की,
तुम्ही बीच वरती आलेत कशाला?
मी तुमचा व्हिडिओ काढायलोय.
ते चावीन ते हे साहित्य तिथं काढून.
जावा भिजा, बिंदास भिजा, आतमध्ये जा, आतमध्ये लय आतमध्ये जा, जावा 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 आतमध्ये जा, परत येऊ नका.
होय, शपथ, रे, कसं भारी.
जा.
बसा बसा खाली खाली बसा.
बसा.
आ, राम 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 राम.
भिजले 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 भिजले. बसा. शंभू तर भिजला.
आ, बस. हो, राम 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 राम. फुल मज्जा आता.
ए इकडे नको उडू.
पडे पडे खाली बस, पडे खाली बस. आई शंभू, शंभू खाली बस.
बसा बसा.
अयो अय पोरा काय आहे?
मोदक म्हणून
काय काढू तुमचं?
ठोक ठोक ठोक, माती कसं खेळतंय.
व्हिडिओ काढायला बसले मी. अयो अय पोरा, हे होय असलं होय ह्याचं बीच वरती खेळणं. वा वा वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस.
मोटर बोट दाखव, मोटर बोट दाखव.
कुठे? हा गो. अर्थाम झूम झालंय मोटर. हा ही बघा मोटर बोट किती स्पीडने.
आणि माझी पण दाखव.
हा जा गो. हा ही बघा मोटर बोट. <laughs> दोन दोन बुटी असताना आम्ही त्याच्यामुळे बुटीत बसणार नाही. ऑलरेडी आमच्याकडे दोन बुटी आहेत. आणि ह्यो बघा, ए शंभू, हे बघा आमचा राडा. अगं बाय बाय बाय, काय त्या शर्टाचा अवतार, काय त्या मम्मीच्या पॅन्टीचा अवतार. वा वा वा, व्हेरी नाईस. शापारी पळू नको ना, अंगावरती पाणी उडतंय.
ड्रायव्हर शिकली गाडी.
शिकवतायत.
हा. आणि कधी अलिबागला आले तुम्ही तर याच्याकडे या, गाडी घ्या, गाडी चालवायला. जमती राईड.
जमतय जमतय, ट्राय ट्राय करते ट्राय.
रायडर. अरे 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 डेंजर आता, डेंजर. मला वाटतं आता पलटी करते काय काय माहिती. का चालवलं व्यवस्थित, गॅरंटी कमी आहे.
नंबर थांबू मी इथपर्यंत चालवले, आता रिटर्नचा प्रवास ह्यांच्याकडून. जमतंय का? जुळतंय ना? जुळतंय जुळतंय. तुम्हाला काय सगळं जुळतं आहे की नाही? फेरी पण थोडं अवघड असतं गाडी. नको.
अर्बन भिजल्यानंतर व्हिडिओ काढायला लागतं ना परत.
हा तर आता विषय असा झालाय की अजूनही हे कॅमेरामॅन अजून पाण्यात एंट्री नाही केलेली.
लय लांब आहे.
सो आता मोबाईल ठेवणार आहे आम्ही गाडीत.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन म्हणते.
तर आता आम्ही मोबाईल ठेवणार आहे गाडीत आणि फुल टू पाण्यात लोळणार आहे. पण ती गोष्ट तुम्हाला नाही दाखवता येणार because की मोबाईल नेऊन ठेवायचं, कारण ह्यांना टेन्शन आलंय मोबाईल भिजला तर काय करायचं.
काढ ए, त्याचा
मथुडी
त्याचा फोटो काढ, व्हिडिओ काढ. त्या वर उचलताना वर.
हा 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 काहीच दिसेना झालंय. सो आता चला नेक्स्ट पुढे कंटिन्यू होईल डायरेक्ट आम्ही निघतानाच. चला फायनली रूमवरती आलो. जाम थंडी वाजते आता.
असं भिजून.
हा, तर आता पटापटा आंघोळ्या करायच्या. शंभून पर्यंत जाम घरातले ते बाहेरच थांबले उन्हात. तर आंघोळ्या वगैरे करतो आणि छान छान नवीन कपडे घालतो, हाय का नाही?
परत जातो
आणि परत जातो. तर इकडं चालू झालाय ब्रेकफास्ट टाइम. पोहे आणि मस्त अशी गरम गरम कॉफी. होय, आणि ह्यांची ब्लॅक कॉफी, आमची व्हाईट कॉफी आणि हे पोहे चालू द्या.
माझी पण.
आणि शंभूने परीने तिकडे बसून मॅगी खाल्ली मस्त ओपनमध्ये. आता व्ह्यू वगैरे मी तुम्हाला साईडचं दाखवते, पहिलं खातो जरा आणि मग दाखवतो, आहे ना. चला तर परत एकदा आता आम्ही निघालोय बीचवरती. फक्त मी, शंभूचे पप्पा आणि हे दोन कार्टून आहेत आमच्यासोबत. आणि मोदक ॲक्च्युली मोदकचे मम्मी पप्पा नाही आले, ते रूमवरच आहेत, कारण मोदक झोपला आणि तो खूप किरकिर करायला लागलाय आणि त्यातनं आता ऊन पण खूप आहे. तर ते बोलले की तुम्हीच जावा आणि आता आम्ही बीचवरती खास चालली मी व्हिडिओसाठी. मग त्या बोलल्या की मी तोपर्यंत आराम करते, रूममध्येच आम्ही आराम करतो. मोदक पण झोपलाय तसंही, म्हणून मग ते लोक थांबले, ते तिघ जण थांबलेत रूमवरती आणि आम्ही चाललोय रील्स काढायला. रील्स मग खास रील्ससाठी का, कारण सकाळचा गेटअप वेगळा होता तर त्याच्यावरचे रील्स छान नाही दिसत. आत्ताचा पण वेगळा आहे, पण म्हटलं की ठीक आहे, आता ह्या फ्रॉक घातलाय तर ह्याच्यावरती रील्स काढून यावं, म्हणजे एकदाच हे उतरून ठेवता येईल, अनकम्फर्टेबल वाटतं ह्या अशा कपड्यांच्यात. त्याच्यामुळं मग म्हटलं की एकदा एक दोन रील्स काढले ह्याच्यावरती, की हा ड्रेस काढून आपले नॉर्मल कपडे घालून मग पुढचा प्रवास चालू असं. सो आजच चेकआउट आहे ना आपलं.
हम्म.
आता ह्यांचं काय चाललंय, कुठे जायचंय अजून पुढं, आता कुठं कुठं नेतात माहित नाही. अलिबागमध्ये अजून काय आहे का दुसरं फिरण्यासारखं?
आहे भरपूर आहे अजून.
हा, तर तिकडे पण जायचंय, त्याच्यामुळे आता इथून तरी चेकआउट करायचं. आता खूप सारे कपडे होते बीचवरचे ओले झालेले, ते सगळे धुवून टाकलेत आणि वाळायला टाकलेत. तो आता आम्ही येईपर्यंत ते पण वाळण्याचा विषय होतोय, मोदक पण उठेल त्याच्यामुळे आता. सो चला आता बघूयात कसं काय रील्स काढतोय तर. अरे यार, लगेच काळं पडायला लागलं ना इथे येऊन.
लोकांचं लयच प्रेम होतं चाललंय.
नाही तेव्हा नुसतं कट्टीन बट्टी असतं, आणि आता हा दहा मिनिटात कट्टी होती आणि दहा मिनिटात बट्टी होती.
किती किती नाही नाही पण किती मिनिटासाठी? एक दहा दहा मिनिटासाठी असतं. दहा मिनिटात कट्टी असते आणि दहा मिनिटात डायरेक्ट प्रेम चालू होतं. हे तर मस्त मच्छीचा वास येतोय रे इकडं.
हा ना, ह्यांच्या तोंडाला सुटलंय पाणी.
हम्म.
पण आता काय विषय, तसे हे खातात मार्गशीर्ष मध्ये, फक्त घरात नाही आम्ही करत, बाकी हे खातात.
हम्म. मी हाणतो दाबून.
तर बघा झालं, रील बिल काढून झाल्या. आणि ही जी सायकल होती डबलची, ती शंभूला परीला घेऊन सायकल चालवली, पण तिथं मी रीलच काढत बसले, ब्लॉगमध्ये दाखवायचं राहिलं. तर भारी मज्जा आली. आता निघायचंय, भाऊजींचे कॉल कॉलवर कॉल यायला लागले, या लवकर या लवकर. सो आता चाललोय.
चला ना पटपट.
असलं गरम होतंय ना, फुल ऊन आहे इकडं. म्हणजे इवन पुण्याला महाबळेश्वरला जाम थंडी आहे, पुण्याला पण जाम थंडी आहे, पण इथं जाम ऊन लागतंय. तर आता मी थांबली पोरांना घेऊन इथं गोळा खायला, आहे ना. हे बघा इकडे दोन चोंगे, ते गेलेत गाडी काढायला आणि बाकीचे दोन तर तिकडंच आहेत रूमवरती. तर बघा आता आम्ही आलोय मेन अलिबाग बीचला. मध्ये आम्ही काल म्हणजे आम्ही ह्याच्या आधी होतो वर्सोली बीचला, तर तिथून अलिबाग बीचला आलोय. तर मी घातली साडी, आमच्या ताई साहेबांनी घातलाय वन पीस.
आणि आता आलो ह्या बीचला. खरं तिकडच्या बीचला जास्त गर्दीच नव्हती, पण इकडं फुल क्राऊड आहे. भर दुपारी पण अं, भरपूर गर्दी आहे, म्हणजे भारी दिसतो इथला beach. Boating beating activity, sport activity पण भरपूर आहेत खूप साऱ्या. आता बघूया तिथं काय काय करतोय ते. हा, ह्यांचं काय?
त्यांचं नको ते नाटक यांना,
हा, उगाच इकडं आलो. ह्यांना इथं येऊन हे बिनकामाच्या गोष्टी चालू झाल्या, नाही का?
नको त्या गोष्टी. आता जाऊ दे, फिरू दे, पण ते काय त्याच्यात एवढं खास?
तेच तर. ओ हॉर्सवरती तुम्ही बसताय का? मी असं घेऊन चालते तुम्हाला.
हे हड, नको मला, नको मला.
घाबरट माणूस.
तोडून टाकलं ह्याने त्याचं. आता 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 फटके तुला, तो तो फटके देणार तुला तो माणूस. तोडून टाकलं ते बघ, तोडून टाकलं पोराने चांगलं. हे काय नाचतीये?
प्रेम कहाणी.
हा ये.
मी म्हणते ह्या गाण्यावरती रील करायची आणि घोड्यावरती बसायचे ह्यांनी, आणि मी घोडा असं पकडून चालणार. पण एक माणूस इतकं घाबरट आहे की घोड्यावरती बसायचंच नाहीये, घाबरून.
नाही नाही नको.
नाही, इथं आम्ही आमच्याकडे इकडं घाबरट मंडळी आहे बाबा, कुठं थांबू काय म्हणू नको कशात बसायला.
अरे कशावर नाही बसायचं मला.
आम्ही कशातच बसणार नाही.
हा, नाही बसायचं आम्हाला.
आम्ही फक्त एवढीशा पाण्यात वॉक करणार, एवढीशा पाण्यात वॉक करणार, एवढंच करणार आम्ही.
चला ओके ओके चालतंय, बरोबर आहे.
आमच्याकडे घाबरट आहे. तर अं, विषय असा झाला की आम्ही आलो इथं खरं ह्या मेन अलिबागच्या बीचला, पण इथे ना खूप सारा कचरा आहे. म्हणजे गर्दी वगैरे भरपूर आहे, हॉटेल स्पॉट पण भरपूर आहेत, पण खूप सारा कचरा आहे, म्हणून इथं थांबायची आई इच्छाच नाहीये, कारण आहे ना खूप घाण वाटते, सगळा कचरा आलाय साईडला.
पाण्यात जाऊन भिजायची इच्छा नाही होते. कचरा लोकांनी सगळा कचरा करून टाकला ह्यो.
हा, म्हणजे मग असं वाटलं की तो आधीचा जो बीच होता तो छान क्लीन होता. आणि इकडं मोदक मोदकचं काय चाललंय बघा. अगो बाई, अगो बाई, अगो. ते पोतराजाच्या तालावरती हा पण इथं वाजवायला चाललंय.
वाजवतोय ते तिकडे, ते वाजवतोय ना.
अहो ओ ओ ओ ओ हवा हवा शायनिंग. एक पोरग लय शायनिंग मारते बीच वरती येऊन. छोट हे छोट पोरग लय शायनिंग मारते. अगो बाई, अगो बाई, आता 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 I I I.
ए कचरा आहे तिकडं का दगडांमधून चालायला.
जुळला जुळला विषय जुळवला.
तर त्या फोर्ट वरती जायचं होतं, किल्ल्यावरती, पण अं, थोडासा खराबच वास येतोय इथं आणि ऊन आहे, त्यामुळं कॅन्सल केलाय प्लॅन.
नाही, ऊन पण आहे आणि
चला,
आता विषय असा की उन्हाने नको नको झालं.
त्यामुळे आता इथून निघतोय आम्ही.
ते का होत?